शिवप्रताप भूमी pratapgad. शिवरायांनी संपूर्णपणे नवीन बांधलेला पहिला गड म्हणजे pratapgad. या प्रतापगडावरच आहे शिवरायांनी बांधलेले श्री भवानी देवीचे पहिले नवे मंदिर. याच मंदिरात वर्षातून एकदाच होणारा kiranotsav हे आहे प्रतापगडाचे अज्ञात आश्चर्य. खुद्द शिवछत्रपतींनी साकारलेला हा अप्रतिम आविष्कार. कसा आणि केव्हा होतो हा kiranotsav, जाणून घेऊयात फोटोंसह आणि नकाशांसह. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती shivajimaharaj आणि त्यांचे शेकडो गडकोट हे एक अजोड आणि अतूट असे नाते आहे. दुर्ग म्हणजे राज्याचे प्राण आणि सार असे मानणारे छत्रपती shivajimaharaj त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण, अद्वितीय आणि अभेद्य अशा दुर्गरचनेमुळे जगातील सर्वात महान दुर्गरचनाकार म्हणून ओळखले जातात. याच शिवप्रभूंच्या संकल्पनेतून त्यांच्या आज्ञेनुसार साकारलेला एक अप्रतिम स्थापत्याचा आविष्कार आहे प्रतापगडावरील श्री भवानी देवीच्या मूर्तीवर होणारा kiranotsav. हो, अगदी आता जगप्रसिद्ध झालेल्या कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मीच्या किरणोत्सवाप्रमाणेच होणारा हा प्रतापगडावरील श्री भवानी देवीचा kiranotsav आहे. पण हा kiranotsav अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अनेक वैशिष्ट्यांनी भरलेला असून सुद्धा आजवर अज्ञात आणि अपरिचितच राहिलेला आहे. खरे तर प्रतापगडावर दरवर्षी चार ते पाच लाख पर्यटक जात असतात, पण तरीही हा kiranotsav मात्र अजूनही बहुतांश पर्यटकांना परिचित नाही. या किरणोत्सवाचे महत्त्व म्हणजे शिवरायांनी प्रतापगडावरील श्री भवानी देवीला थेट सूर्यकिरणच यातून अर्पण केलेले आहेत. कसा आणि केव्हा होतो हा kiranotsav याची फोटोंसह, नकाशांसह आणि रेखाटनांसह संपूर्ण माहिती देणारा हा भाग तुम्हा शिवभक्तांच्या समोर आणि भवानी भक्तांच्या समोर देखील आज या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदाच सादर होत आहे. चला तर आता सविस्तर माहिती जाणून घेऊयात या शिवराय निर्मित किरणोत्सवाची. सर्वात आधी kiranotsav म्हणजे काय ते सांगतो. वर्षातून एकदा किंवा दोनदा काही मंदिरांच्या गाभाऱ्यातील देवतामूर्तीवर थेट सूर्यप्रकाश पडतो. वर्षातील एका ठराविक तारखेला आणि ठराविक वेळीच फक्त हा आविष्कार घडतो. यालाच त्या देवतेचा kiranotsav असे म्हणतात. यालाच दिशा साधन असे वास्तुस्थापत्यशास्त्रीय नाव आहे. तशी तर आपली बहुतांश मंदिरे ही पूर्व दिशेला तोंड करूनच असतात. यामुळे सकाळचा सूर्यप्रकाश अशा मंदिरांच्या मध्ये येतोच. पण वर्षातील फक्त एका विशिष्ट दिवशीच आणि विशिष्ट वेळेलाच सूर्यप्रकाश मूर्तीवर येण्यासाठी त्या मंदिराचे बांधकाम तशा विशिष्ट पद्धतीने करावे लागते. अशा प्रकारचा kiranotsav वर्षातून फक्त दोनदाच होऊ शकतो. आता याचे कारण काय, तर वर्षभरात सूर्य उगवण्याचे आणि मावळण्याचे पृथ्वीवरून दिसणारे स्थान एकदा उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि पुन्हा दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकत असते.
यालाच आपण सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन असे म्हणतो. त्यामुळे विशिष्ट तारखेला आणि विशिष्ट वेळीच kiranotsav होणाऱ्या मंदिरांमध्ये दोनदा kiranotsav होत असतो. म्हणजे एकदा सूर्य उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकताना आणि पुन्हा दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकताना. पण यापैकी एका वेळेला पावसाळ्यामुळे किंवा ढगाळ वातावरणामुळे सूर्यदर्शन होतच नाही. त्यामुळे अशा वातावरणात तेव्हाचा kiranotsav होत नाही. पण दुसरा kiranotsav जो स्वच्छ उन्हाच्या काळात होतो तो मात्र आपण नक्कीच पाहू शकतो. कोणत्याही येणाऱ्या वर्षातील सूर्याच्या उगवण्याच्या आणि मावळण्याच्या वेळा आणि त्याचे स्थान आपण जाणून घेऊ शकतो. कसे? तर आपल्या अफाट बुद्धीच्या भारतीय खगोलशास्त्रज्ञांनी प्राचीन काळीच हजारो वर्षांच्या निरीक्षणातून आणि अभ्यासातून या बाबी पुढील शेकडो वर्षांसाठी आधीच सांगून ठेवलेल्या आहेत, निश्चित करून ठेवलेल्या आहेत, नोंदवून ठेवलेल्या आहेत. आपल्या सविस्तर पंचांगांमध्ये हेच नमूद असते. ज्या मंदिरामध्ये kiranotsav साधावयाचा आहे त्या मंदिराचे बांधकाम सुरू करण्यापूर्वीच हा किरणोत्सवाचा दिवस आणि वेळ अभ्यासपूर्वक ठरवलेली असते. या सर्व वैशिष्ट्यांमुळे kiranotsav हा आपल्या भारतीय स्थापत्यशास्त्राचा एक भारावून टाकणारा आणि विलोभनीय असा आविष्कार ठरतो. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीचा kiranotsav खूपच प्रसिद्ध आहे. अशाच प्रकारे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील कसबा संगमेश्वरचे श्री कर्णेश्वर मंदिर, वेरूळच्या लेणी क्रमांक दहा मधील बुद्धमूर्ती, जेजुरीचे खंडोबा मंदिर, नाशिकचे काळाराम मंदिर, वेंगुर्ल्याचे श्री सातेरी देवी मंदिर येथे सुद्धा kiranotsav होतो. कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराच्या स्वर्गमंडपाच्या छताच्या मधल्या मोकळ्या गोलात वर्षातून एकदाच चंद्र बरोबर मध्यभागी येतो. ही आहेत आपल्याकडील किरणोत्सवांची काही उदाहरणे. पण प्रतापगडावरील श्री भवानी देवीच्या किरणोत्सवाचे मोल आपल्यासाठी खूपच मोठे आहे, कारण हा kiranotsav साधला आहे खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि दुसरे कारण, हा kiranotsav इतर किरणोत्सवांच्या पेक्षा खूपच आगळावेगळा आहे आणि त्याची वैशिष्ट्ये सुद्धा खूप महत्त्वाची आहेत. ही वैशिष्ट्ये आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी प्रतापगडाची अगदी थोडी महत्त्वाची माहिती सांगतो. इसवी सन सोळाशे छप्पन्न साली महाराजांनी अचानक हल्ला करून जावळींच्या मोरेंचे उच्चाटन करून जावळी प्रांत जिंकून स्वराज्यात दाखल केला. यावेळी या भागातील महाबळेश्वर जवळच्या भोरप्या डोंगरावर महाराजांनी एक नवीन गड बांधण्याचे ठरविले. गड बांधायचा निर्णय घेऊन महाराजांनी मोरोपंत पिंगळेंच्याकडे ही जबाबदारी सोपवली, पण प्रत्यक्ष गडाचे बांधकाम केले ते मात्र arjojiyadav यांनी. औंध भागातील वतनदार देशमुख घराण्यातील अर्जोजी यादवांनी शिवरायांच्या संकल्पनेतील अभेद्य गड अगदी हुबेहूबपणे भोरप्या डोंगरावर बांधला. हाच तो आपला pratapgad.
सोळाशे एकोणसाठ सालच्या अफजल खान ससैन्य संपवण्याच्या महाराजांच्या प्रचंड पराक्रमामुळे pratapgad त्याचवेळी भारतभर प्रसिद्धी पावला. महाराजांनी अफजल खानाला मारल्यानंतर गडावर आपले आराध्य दैवत असलेल्या श्री भवानी देवीचे टुमदार देखणे असे दगडी मंदिर बांधले. या मंदिरामध्ये श्री भवानी देवीची मूर्ती स्थापन करण्यात आली ती सोळाशे एकसष्ट साली. महत्वाचे म्हणजे हे मंदिर शिवरायांनी अशा प्रकारे बांधून घेतले की वर्षातील एका ठराविक दिवशी ठराविक वेळेला श्री भवानी देवीची मूर्ती सूर्यप्रकाशात पूर्णपणे न्हावून निघावी. आणि हे प्रत्यक्ष जागेवर साकारले ते स्वराज्याच्या बांधकाम खात्याचे इंजिनियर arjojiyadav यांनी. pratapgad हा महाराजांनी संपूर्णपणे नवीन बांधलेला पहिला गड आणि महाराजांनी श्री भवानी देवीचे बांधलेले पहिले नवे मंदिर आहे ते याच प्रतापगडावर. चढत्या वाढत्या स्वराज्याच्या या नव्या गडावरील नव्या मंदिरात होतो खुद्द शिवछत्रपतींच्या संकल्पनेतून साकारलेला अप्रतिम असा kiranotsav. प्रतापगडावरील श्री भवानी देवीच्या या किरणोत्सवाची ही अत्यंत अनमोल अशी वैशिष्ट्ये आहेत. महाबळेश्वरच्या अत्यंत विस्तीर्ण पठार असलेल्या डोंगराच्या पश्चिमेला प्रतापगडाचा डोंगर आहे. महाबळेश्वरवरून कोकणातील पोलादपूरला जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या फाट्यावरून प्रतापगडाकडे रस्ता जातो. प्रतापगडावर महादरवाजाच्या पश्चिमेला आणि बालेकिल्ल्याच्या दक्षिणेला श्री भवानी देवीचे मंदिर आहे. श्री भवानीचे हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिराचा गाभारा, त्यापुढे शिवकाळातच बांधलेला घंटामंडप, त्यापुढे सभामंडप आणि सर्वात पुढे पूर्व दिशेला नगारखाना अशी या मंदिराची रचना आहे. नगारखान्याच्या जवळच दोन दगडी दीपमाळा आहेत. श्री भवानी मंदिराच्या सभामंडपाबाहेरील दोन दीपमाळा किरणोत्सवाला अडथळा होऊ नये म्हणूनच दरवाजाच्या दोन्ही बाजूला थोड्या अंतरावर आहेत. पूर्वीचा लाकडी सभामंडप एकोणीसशे वीस साली वीज पडल्याने जळाला. सध्या आपण पाहतो तो आर सी सी बांधकामात केलेला सभामंडप वीज पडल्याच्या घटनेनंतर सातारकर छत्रपतींनी बांधलेला आहे. मंदिराचे आवार चारही बाजूनी भिंतीने बंदिस्त केलेले असून पूर्वी या भिंतींना लागूनच आतल्या बाजूला ओऱ्या होत्या. हे मंदिर सातारकर छत्रपतींच्या खाजगी मालकीचे आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात तीन सव्वा तीन फूट उंचीच्या पीठावर म्हणजे ओट्यावर श्री भवानी देवीची मूर्ती आहे. शिवरायांनी खास नेपाळवरून शिळा आणून घडवून घेतलेली ही श्री भवानी मूर्ती अत्यंत सुबक आणि देखणी आहे. श्री भवानी देवी या मूर्तीमध्ये युद्ध आवेशातील महिषासूर मर्दिनीच्या रूपातील आहे. गाभाऱ्यासमोरच्या शिवकालीन घंटामंडपाला पूर्व दिशेला मुख्य दरवाजा आहे. तसेच या घंटामंडपाला डावीकडे आणि उजवीकडे प्रवेशासाठी दोन लहान दरवाजे आहेत. गाभाऱ्याला बाहेरून प्रदक्षिणा पूर्ण करण्याच्या सोयीसाठी हे दोन दरवाजे आहेत.
गाभाऱ्यातील श्री भवानी देवीची मूर्ती, गाभाऱ्याची चौकट, घंटा मंडपाचा मुख्य दरवाजा आणि सभामंडपाचा सध्याचा काचेचा आणि ग्रिलचा दरवाजा एका सरळ पूर्व पश्चिम रेषेमध्ये आहेत. यासमोरच असलेल्या शिवकालीन नगारखान्याला तीन फुटांचा आधुनिक काळात बसवलेला रेलिंगचा कठडा असून नगारखान्याचा या वरील भाग छतापर्यंत मोकळाच आहे. नगारखान्याच्या खालच्या बाजूला गडाचा जुना दरवाजा आहे. या दरवाजाच्या समोर पूर्वेकडे लांबलचक पसरलेली माची आहे. या माचीच्या तटातच प्रतापगडाचा मुख्य दरवाजा म्हणजे महादरवाजा आहे. तर माचीच्या पूर्व टोकाला आहे प्रतापगडचा सुप्रसिद्ध असा ध्वजबुरुज किंवा अफजल बुरुज. महाबळेश्वरचा डोंगर या ध्वजबुरुजाच्या समोरच आडवा पसरलेला आहे. म्हणजेच प्रतापगडावरून पाहताना महाबळेश्वरच्या डोंगराच्या पाठीमागून सूर्य उगवताना दिसतो. दोन हजार सात सालापासून pratapgad जीर्णोद्धार कार्याच्या अंतर्गत जुन्या दरवाजापासून ते ध्वजबुरुजापर्यंतची माची बांधण्याचे काम चालू झालेले होते. या कार्यात मी इंजिनियर या नात्याने सहभागी झालो होतो. या काळात वर्षातून चार ते सहा महिने मी प्रतापगडावरच राहत होतो. दोन हजार दहा सालच्या फेब्रुवारीच्या सव्वीस तारखेला सकाळी मी श्री भवानी देवीचा kiranotsav पाहिला आणि त्याचे फोटोसुद्धा घेतले. पण आता जवळपास तेरा वर्षांनी ही मौल्यवान माहिती मी तुमच्यासमोर नकाशे आणि रेखाटनांच्या सह प्रथमच सादर करीत आहे. चला तर आता पाहूयात श्री भवानी देवीचा हा kiranotsav प्रत्यक्षात कसा होतो ते. श्री भवानी देवीच्या पुजाऱ्यांनी पहाटे लवकर देवीचा स्नानाचा विधी पूर्ण केलेला असतो. देवीच्या अंगावर स्नानानंतर करावयाच्या संपूर्ण पूजेआधी फक्त एक वस्त्र घातलेले असते. देवीचा पूर्ण पोशाख आणि सर्व अलंकार अजून घातलेले नसतात. सकाळचे सात वाजत आलेले असतात. श्री भवानी मंदिराच्या पूर्वेला असणाऱ्या समोरच्या महाबळेश्वरच्या डोंगराच्या आडून सूर्य उगवू लागतो. ध्वजबुरुजापासून हा सूर्योदय असा दिसतो. हा उगवता सूर्य हळूहळू वर येऊ लागतो. प्रतापगडाची संपूर्ण पूर्व बाजू आता कोवळ्या नारंगी रंगात न्हावून निघते. नगारखाना देखील या रंगात रंगून जातो. सूर्य आणखी थोडा वर येतो. नगारखान्यातून, सभामंडपातून, घंटा मंडपातून, गाभाऱ्याच्या चौकटीतून सूर्यकिरणे मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतात. आता श्री भवानीच्या डोक्यामागे असलेल्या चांदीच्या प्रभावळीमधील पंचफणी नागराज प्रथम या कोवळ्या उन्हात चमकू लागतो. नगारखान्याच्या कठड्याच्या वरील मोकळ्या भागात आता सूर्य आलेला असतो. सूर्य आणखी वर येतो आणि पहाटेच्या स्नानविधीने शुचिर्भूत झालेली, नुकतीच न्हालेली श्री भवानी देवीची मूर्ती मुकुटापासून पायापर्यंत सूर्यप्रकाशात संपूर्णपणे उजळून निघते. मुख्य पूजेच्या आधीच देवीचे हे वार्षिक सूर्यस्नान सुरू झालेले असते. हा अप्रतिम आणि अत्यंत विलोभनीय असा नजारा अक्षरशः आपल्या डोळ्यांचे पारणे फेडतो. सकाळी सात वाजून बावीस मिनिटे ते सात वाजून सव्वीस मिनिटे असा एकूण चार मिनिटे हा kiranotsav सुरू असतो. शिवरायांनी स्थापन केलेल्या श्री भवानी देवीचा kiranotsav या कालावधीमध्ये अशा प्रकारे पूर्ण होतो. पण हे एवढ्यावरच संपत नाही, पुढे अजून एक विस्मय घडतो. सूर्य आता आणखी वर चढू लागतो. देवीच्या अंगावरून खाली उतरत देवीच्या पायाला स्पर्श करून सूर्यकिरणे माघारी सरकू लागतात, गाभाऱ्यातून बाहेर जाऊ लागतात. पण हा kiranotsav इथेच संपत नाही. सूर्य आणखी थोडासा वर जातो. आता सूर्यप्रकाश सभामंडपातील चकचकीत फरशीवर पडू लागलेला असतो. हाच सूर्यप्रकाश फरशीवरून परावर्तित होऊन पुन्हा एकदा घंटामंडप आणि गाभाऱ्याच्या आतील श्री भवानी देवीच्या मूर्तीला पूर्णपणे उजळून टाकतो. जणू काही आताही या वर्षीची एकमेव भेट घेऊन परत निघताना सूर्यकिरणांना देवी दर्शनाचा पुन्हा एकदा मोहच झालेला असतो. हा परावर्तित किरणांचा kiranotsav सात वाजून एकोणतीस मिनिटे ते सात वाजून तेहतीस मिनिटे असा चार मिनिटे होतो. सभामंडपातील सध्याची चकचकीत फरशी आधुनिक काळात बसवलेली आहे, पण याखाली असलेली शिवकाळातील मूळ दगडी फरशी सुद्धा जर चकचकीत असेल तर त्या फरशीवरून सुद्धा हा परावर्तित kiranotsav होतच असणार हे आपण सांगू शकतो. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीच्या किरणोत्सवाच्या वेळी मूर्तीवर सूर्यप्रकाश पडण्याचा कालावधी चार मिनिटे आहे, तर प्रतापगडावरील श्री भवानी देवीचा मुख्य kiranotsav सुद्धा चार मिनिटेच असतो. पण पुन्हा एकदा परावर्तित किरणांचा आणखी जादा चार मिनिटांचा kiranotsav होतो. म्हणजे प्रतापगडावरील श्री भवानी देवीचा kiranotsav एकूण आठ मिनिटांचा असतो. त्यामुळेच हा अशा प्रकारचा भारतातील सर्वात जास्त कालावधीचा kiranotsav ठरतो. दोन हजार दहा सालच्या सव्वीस फेब्रुवारीला सकाळी सात बावीस ते सात सव्वीस असा मुख्य kiranotsav झाला आणि सात एकोणतीस ते सात तेहतीस असा परावर्तित kiranotsav झाला. मी यावेळी प्रतापगडावर होतो याला मी एक मोठा सुदैवी असा योगायोगच मानतो. आता या किरणोत्सवाची खास महत्त्वाची वैशिष्ट्ये पुन्हा एकदा सांगतो. pratapgad हा शिवरायांनी पूर्णपणे नवीन बांधलेला पहिला गड आहे. प्रतापगडावरील श्री भवानी मंदिर हे शिवरायांनी पूर्णपणे नवीन बांधलेले श्री भवानी देवीचे पहिले मंदिर आहे. म्हणजे शिवरायांनी पूर्णपणे नवीन बांधलेल्या पहिल्या गडावरील शिवरायांनीच स्थापलेल्या श्री भवानी देवीच्या पहिल्या मंदिरात होणारा हा kiranotsav इतर किरणोत्सवांच्या पेक्षा जास्त कालावधीचा आहे. साडेतीनशे वर्षे महाराष्ट्रावर सुलतानी अंमल गाजवणाऱ्या सल्तनतींच्या उरावर हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या भारताच्या इतिहासातील पहिल्या छत्रपतींच्या अद्वितीय अशा स्थापत्य संकल्पनेचा हा आविष्कार आहे.
हा आविष्कार जितका मनोरम, वैशिष्ट्यपूर्ण आणि विस्मयकारक आहे तितकाच तो आपल्यासाठी आपल्या छत्रपतींनी साधलेला असल्यामुळेच अभिमानास्पद सुद्धा आहे. या किरणोत्सवाचे हे सर्व महत्त्व जाणून घेताना शिवप्रभूंची ही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी संकल्पना अचूकपणे प्रत्यक्षात उतरविणाऱ्या स्वराज्याच्या बांधकाम खात्यातील इंजिनियर अर्जोजी यादवांना सुद्धा यातील त्यांचे योग्य ते श्रेय आपण दिले पाहिजे. कारण हे सर्व साध्य करण्यासाठी पंचांगाचा आणि इतर खगोलशास्त्रीय नोंदींचा अभ्यास करूनच अर्जोजी यादवांनी अत्यंत कौशल्याने प्रतापगडावरील श्री भवानी देवीच्या मंदिराचे बांधकाम केले असणार हे तर उघडच आहे. तर मित्रांनो, असा हा महाराष्ट्राचे दैवत असलेल्या शिवछत्रपतींनी प्रत्यक्षात उतरविलेला अत्यंत महत्त्वाचा पण आजवर दुर्लक्षित आणि अपरिचित राहिलेला प्रतापगडावरील श्री भवानी देवीचा अनेक वैशिष्ट्यांनी भरलेला kiranotsav, आजवर अपरिचित आणि अज्ञात राहिलेल्या या किरणोत्सवाची सर्व माहिती आज आपण पहिल्यांदाच जाणून घेतली. मला खात्री आहे शिवछत्रपतींचा हा अप्रतिम स्थापत्यशास्त्रीय आविष्कार सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना जरूर शेअर कराल. या भागातील माहितीबद्दल तुम्हाला काय वाटले ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.